S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
केज विधानसभा मतदारसंघात नमीता मुंदडा यांचा विजय. विधानसभा निवडणुकीचे निकाल सकाळपासूनच चालू झाले होते, परंतु केज विधानसभा मतदारसंघामध्ये दुरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये नमीता मुंदडा आणि पृथ्वीराज साठे यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली, परंतु शेवटच्या फेरी अखेर नमीता मुंदडा यांचा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी विजय झाला. त्यामुळे नमीता मुंदडा यांनी केज विधानसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदारकीचा गुलाल लावलाय. यावेळी अक्षय मुंदडा यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना मिश्किल टोला लगावला. एका पिल्यानं ही निवडणूक जिंकली असाही टोला लगावलाय. SG1marathi न्यूजसाठी रणजित घाडगे, केज.
तर आपली महायुती सुद्धा विजयी झाली आहे. आपलं केज विधानसभा मतदारसंघामध्ये मला निवडून दिलं, मला दुसऱ्यांदा आमदार म्हणून त्यांचे प्रतिनिधी करायला आपल्या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांनी मला आशीर्वाद दिला आहे, तर मला खूप खूप आनंद आहे. आणि नक्कीच चांगल्या पद्धतीने मागच्या टर्मपेक्षा दहा पटीने काय शंभर हजार पटीने चांगलं काम या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही करू.
दुसऱ्यांदा ताई विजय झालेला आहे, आपण काय सांगाल?
हम तुम्हारे साथ हैं.
आज अ, केज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा आमदार म्हणून नमिता मुंदडांना काम करण्याची संधी दिली. या संधीमध्ये विजय सर्वसामान्य जनतेचा झाला. ज्या लोकांना गरजेपेक्षा जास्त आम्ही ताकदवान आहेत असं वाटायचं, त्यांना त्यांची जागा कळाली. अनेक निवडणुका पुढे आहेत. आता आमची पुढची रणनीती ही स्थानिक स्वराज्य संस्था असणार आहे आणि आजपासून आम्ही त्याच्या कामाला लागणार आहे.
बारक्या.
माझं त्यांना सांगायचंय की एका बारक्या पिल्ल्यानं निवडणूक जिंकली, फक्त त्यांना सांग-
आदरणीय पंकजाताईंनी त्यांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय प्रीतमताईंनी सुद्धा एवढा अं, आम्हाला सपोर्ट करून ह्या निवडणुकीमध्ये म्हणजे मेन सगळं श्रेय पंकजाताईंना.